नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ गणित या विषयावरील boat and stream, बोट व प्रवाह असा हा प्रकरण आहे. एका मुलीची कमेंट आली होती आपल्याला की सर boat and stream या प्रकरणावरचे प्रश्न घ्या, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलोय गणित या विषयावरील boat and stream, बोट व प्रवाह या प्रकरणावरील प्रश्न. क्लिअर आहे? तर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल किंवा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी जे भविष्यात व्हिडिओ अपलोड करणार आहे. आपण या चॅनलवर मराठी, बुद्धिमत्ता आणि गणित या तीन विषयाचे व्हिडिओ अपलोड करत असतो. तर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघता येतील. आपण याच्या आधी दोन भाग नफा तोटा या प्रकरणावरचे अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, पण आता येथे मुलीची कमेंट आल्यामुळे आपण बोट व प्रवाह, boat and stream हा प्रकरण घेत आहोत. उरलेले आपण नफा तोटाचे प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तर चला सुरू करूया आपण. लक्ष द्या, हा प्रकरण शिकण्याआधी तुम्हाला मी दोन तीन गोष्टी ज्या आहेत त्या महत्वाच्या आहेत, त्या तुम्हाला शेवटपर्यंत आठवून ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला बोट व प्रवाह, boat and stream या प्रकरणावरचा जर प्रश्न आला तर तुम्हाला त्या कन्सेप्ट किंवा त्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. लक्ष द्या, समजा एक ही नाव आहे, बोट आहे. काय आहे? ही नाव आहे, बोट आहे. आणि समजा हा पाण्याचा प्रवाह आहे. काय हा पाण्याचा प्रवाह आहे, म्हणजे याला आपण प्रवाह म्हणू शकतो, बरोबर. लक्ष द्या, आता मी डिनॉट कशाने करीन, तर हा बोट जो आहे आपण याला बी ने डिनॉट करणार आहोत, बरोबर आहे. आणि हा प्रवाह आहे याला आपण वॉटर ने डिनॉट म्हणजे डब्ल्यू ने डिनॉट करणार आहोत. म्हणजे बोट म्हणजे होडी नाव आणि प्रवाह म्हणजेच पाणी, पाण्याचा प्रवाह. तर पाण्याला आपण काय वॉटर डब्ल्यू यानं काय करणार आहोत, डिनॉट करणार आहोत. क्लिअर आहे? दुसरी गोष्ट हे समजून घ्या फक्त. समजा ही बोट ज्या दिशेने जात आहे त्याच्या विरुद्ध दिशेने काय आहे, पाण्याचा प्रवाह आहे, म्हणजे वॉटर आहे. क्लिअर? लक्ष द्या, आता जर ज्या दिशेनं बोट जात आहे त्याच दिशेने जर पाण्याचा प्रवाह जात असेल, बरोबर, म्हणजेच आपण याला काय म्हणू शकतो, प्रवाहाच्या दिशेने. काय, प्रवाहाच्या दिशेने. तर त्यावेळी काय होईल आपलं, बोट प्लस वॉटर.
क्लिअर आहे? म्हणजे जर ज्या दिशेने बोट जात आहे, नाव जात आहे, त्याच दिशेने जर पाण्याचा प्रवाह जात असेल तर त्याला आपण बोट प्लस वॉटर म्हणजेच बोट आणि हा पाण्याचा प्रवाह आपण काय करणार आहोत, प्लस करणार आहोत. क्लिअर आहे? त्याच्यानंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, काय, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जर ज्या दिशेला बोट जात आहे त्याच्या अपोजिट दिशेला काय असेल, पाण्याचा प्रवाह असेल, तर आपण तिथं काय बोट मायनस वॉटर असं घेणार आहोत. क्लिअर आहे? तर आणखी एक गोष्ट समजून घ्या, हा प्रवाहाच्या दिशेने तेच जर वेग असेल, हाच घ्या चला, जर बोट आणि प्रवाह दोन्ही एकाच दिशेने जात असतील तर तुम्ही वेग बरोबर काय घेऊ शकता, बोट प्लस वॉटर, बरोबर. तसंच जर बोट ज्या दिशेने जात आहे त्याच्या अपोजिट दिशेने, विरुद्ध दिशेने जर पाण्याचा प्रवाह असेल तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने याच्यात वेग काय घ्यायचा आहे, बोट मायनस वॉटर. क्लिअर आहे? मी जेव्हा तुमच्याकडे प्रश्न घेईल तेव्हा तुम्हाला हे समजेल. आता समजून घ्या, ज्या दिशेने बोट म्हणजे नाव जात आहे आणि पाण्याचा प्रवाह ज्या दिशेने म्हणजे एकाच दिशेने जात असतील तर वेगांची बेरीज करायची आहे, आणि जर दोन्ही अपोजिट विरुद्ध दिशेने जात असतील तर वेगांची वजाबाकी करायची आहे. चला तर मग पहिला प्रश्न घेऊ. चला पहिला प्रश्न घेऊ आपण. त्यात आधी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला वेग, वेळ, अंतर हे काय होतं याच्यासाठी तुम्हाला रेल्वेवरील उदाहरण आहे, हा प्रकरण याच युट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे, ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला वेळ काय होते, अंतर काय होते ते तुम्हाला सर्व समजेल. क्लिअर आहे? चला प्रश्न काय आहे, तर प्रश्न आहे एक बोट प्रवाहाच्या दिशेने 21 किलोमीटर पर आवर, म्हणजे तिचा तासी वेग काय आहे, 21 किलोमीटर आहे, आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 9 किलोमीटर पर आवर म्हणजे तासी वेग 9 किलोमीटर या वेगाने जात आहे, तर पाण्याचा वेग किती? प्रश्न समजला? लक्ष द्या, हा प्रश्न कसा सोडवायचा आपण बघा. एक बोट प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच आपण बोट प्लस वॉटर असं म्हणू शकतो का? तर हो, कारण ज्या दिशेने नाव जात आहे त्या दिशेने जर प्रवाह असेल तर आपण त्याला काय घेतो, प्लस करतो दोघांच्या वेगाची, म्हणजे बोट प्लस वॉटर म्हणजे काय झालं, प्रवाहाच्या दिशेने काय वेग आहे, 21 किलोमीटर पर आवर. क्लिअर आहे? दुसरा काय आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच बोट मायनस वॉटर याचा वेग किती आहे, 9 किलोमीटर पर आवर, म्हणजे तासी वेग किती आहे, 9 किलोमीटर.
क्लिअर आहे इथपर्यंत? लक्ष द्या. आता काय करायचं आहे तुम्हाला, हा डब्ल्यू डब्ल्यू म्हणजेच वॉटर वॉटर कॅन्सल होईल, बरोबर, प्लस मायनस मायनस. क्लिअर इथपर्यंत? हा एक बी आणि हा एक बी, तर बी अधिक बी किती, 2 बी. क्लिअर आहे? बरोबर. 21 अधिक 9 किती होतील, 30, बरोबर. तर बी बरोबर बी आहे तिथंच राहील, हा 30 आहे तिथंच राहील, हा 2 इकडे गुणाकारात आहे, बरोबरच्या चिन्हाच्या इकडे आणल्यावर हा काय होईल, भागाकारात जाईल. म्हणजेच बोट बी बरोबर काय येईल मग, 15 किलोमीटर पर आवर. क्लिअर आहे इथपर्यंत? हा काय झाला तुमचा बोटचा वेग झाला. पण आपल्याला बोट विचारला आहे का? नाही, पाण्याचा वेग विचारला आहे, म्हणजेच प्रवाहाचा वेग विचारलेला आहे. तर लक्ष द्या, तुम्ही याच्यात किंवा याच्यात या दोन पैकी कोणत्याही ठिकाणी हे 15 मांडून तुम्ही प्रश्नाचं उत्तर काढू शकता. क्लिअर आहे? लक्ष द्या. तर बोट प्लस वॉटर किती आहे आपल्याकडे, 21 आहे, बरोबर. त्याच्यापैकी बोटची किंमत किती आहे, तर बोटची किंमत आहे 15 प्लस वॉटर बरोबर 21. क्लिअर? मग काय होईल, वॉटर आहे तिथंच राहील, 21 आहे तिथंच राहील, हा 15 बरोबरच्या चिन्हाच्या इकडे प्लस आहे, आपण बरोबरच्या चिन्हाच्या इकडे नेल्यावर हे काय होईल, मायनस होईल. तर वॉटर बरोबर 21 मधून 15 गेले किती, 6 किलोमीटर पर आवर. हे या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. म्हणजेच त्या पाण्याचा वेग किती असेल, 6 किलोमीटर पर आवर, म्हणजे प्रत्येक तासाला ते किती किलोमीटर जात असेल, 6 किलोमीटर. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. लक्ष द्या, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा. एक माणूस प्रवाहाच्या दिशेने 14 किलोमीटर पर आवर या वेगाने पोहतो, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 6 किलोमीटर पर आवर या वेगाने पोहतो, तर त्या माणसाचा स्थिर पाण्यातील वेग किती? लक्ष द्या. आता आपल्याला इथं आता नाव बोट दिलेली आहे का? नाही, एक माणूस दिला आहे, पण तो पोहणारा माणूस आहे, बरोबर आहे. म्हणजे त्याची तुलना आपण बोट सोबतही करू शकतो. म्हणजे ज्या दिशेने प्रवाह जात आहे त्याच दिशेने तो माणूस पोहत जात आहे, तर त्याचा वेग किती आहे, 14 किलोमीटर पर आवर. आता एक किलोमीटर पर आवर म्हणजे तुम्हाला माहिती असेल तरी एकदा सांगतोय मी, 14 किलोमीटर पर आवर म्हणजे तो प्रत्येक तासाला 14 किलोमीटर पोहतो असा त्याचा अर्थ होतो. क्लिअर आहे? आणि दुसरा काय आहे मग, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 6 किलोमीटर पर आवर म्हणजेच ज्या दिशेने माणूस पोहत आहे त्याच्या विरुद्ध दिशेने काय असेल, प्रवाह असेल, तर त्या माणसाचा वेग किती होतो, 6 किलोमीटर पर आवर प्रति तास, म्हणजे याला आपण प्रत्येक तासाला 6 किलोमीटर तो काय होतो, पोहतो, बरोबर आहे. तर मग काय विचार आहे, त्या माणसाचा स्थिर पाण्यातील वेग किती? स्थिर पाण्यातील वेग किती म्हणजे याचा अर्थ काय, पाणी थांबलेलं आहे आणि तो माणूस काय आहे, पोहत आहे, तर त्या माणसाचा सरळ सरळ पोहण्याचा वेग विचारलेला आहे. प्रश्न समजला? चला कसं सोडवायचं बघू आपण. लक्ष द्या, प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच काय, बोट प्लस वॉटर. मी तुम्हाला आधी सर्व कन्सेप्ट समजावून सांगितलेले आहे. प्रवाहाच्या दिशेने म्हणजे ज्या दिशेने समजा बोट जात आहे आणि त्याच दिशेने जर पाणी जात असेल, पाण्याचा प्रवाह जात असेल, बरोबर, तर आपल्याला वेग काय करायची, वेगांची बेरीज घ्यायची आहे. तर बोट किती, बोट प्लस वॉटर म्हणजे प्रवाहाच्या दिशेने किती आहे, 14 किलोमीटर पर अवर. म्हणजे ज्या दिशेने प्रवाह असेल त्या दिशेने जो पोहणारा माणूस, आता इथं मॅन घ्या किंवा बोट, बोट घेतले तरी चालते, कारण हा माणसाला आपण बोट, हा माणूस काय बोटचंच काम करत आहे, एका नावेचंच काम करत आहे, पण आपण बोट घेऊ. आणि दुसरा आहे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच काय, ज्या दिशेने प्रवाह, पाण्याचा वेग आहे, प्रवाह आहे, त्याच्या विरुद्ध दिशेने, बरोबर. तर बोट मायनस वॉटर म्हणजे ज्या दिशेने प्रवाह चालला त्याच्या विरुद्ध दिशेने काय असेल, पाणी जात असेल, हे जात असेल, प्रवाह जात असेल, तर आपण काय करतो, बोट मायनस वॉटर, आणि तो किती आहे, 6 किलोमीटर पर अवर आहे. तर वॉटर वॉटर कॅन्सल होईल, 2B is equal to किती झाले, 20 किलोमीटर पर अवर, बरोबर. तर बी बरोबर काय येईल मग, 10 किलोमीटर पर अवर. आणि आपल्याला तेच विचारलेलं आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय राहील, सरळ सरळ 10 किलोमीटर पर अवर. म्हणजे स्थिर पाण्यात, म्हणजे फक्त त्या माणसाचा पोहण्याचा जो काही वेग आहे तो किती असेल, 10 किलोमीटर पर अवर. म्हणजे त्याचा तासी वेग, म्हणजे तो प्रत्येक तासाला किती जात असेल, तो 10 किलोमीटर पोहत असेल. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढचा प्रश्न घेऊ. चला लक्ष द्या, पुढचा प्रश्न काय आहे, प्रवाहाच्या दिशेने एका नावेचा वेग 15 किलोमीटर पर अवर आहे आणि प्रवाहाचा वेग 1.5 किलोमीटर पर अवर असेल, तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग किती? प्रश्न समजला? त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा टाईप आहे, दुसरा प्रकार आहे. लक्ष द्या, एकदा प्रश्न वाचू आपण. प्रवाहाच्या दिशेने एका नावेचा वेग 15 किलोमीटर पर अवर आहे आणि प्रवाहाचा वेग 1.5 किलोमीटर पर अवर असेल, तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग किती? क्लिअर आहे? हा प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. पहिला कन्सेप्ट काय आहे, प्रवाहाच्या दिशेने एका नावेचा वेग, बरोबर. तर प्रवाहाच्या दिशेने म्हणजे ज्या दिशेने समजा नाव जात आहे त्याच दिशेने काय जात असेल, पाण्याचा प्रवाह जात असेल तर बोट प्लस वॉटर म्हणतो आपण. आणि हा किती आहे? 15 किलोमीटर पर अवर. म्हणजे प्रत्येक तासाला किती किलोमीटर जाते ती? 15 किलोमीटर. क्लिअर आहे? त्याच्यापैकी प्रवाहाचा वेग दिला आहे आपल्याला 1.5 किलोमीटर पर अवर. म्हणजे ज्या वॉटरची जे वेग आहे तो किती आहे? 1.5 किलोमीटर पर अवर. क्लिअर आहे? आपल्याला बोट काढायचा आहे तर बोट बरोबर 15, एक मिनिट थांबा, बोट प्लस 1.5 बरोबर काय? 15, बरोबर. तर बोट बरोबर 15 आहे तिथंच राहील. हा 1.5 बरोबरीच्या चिन्हाच्या इकडे प्लस आहे, इकडे बरोबरीच्या चिन्हाच्या इकडे येईल तर काय होईल? 1.5 मायनस. क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणजेच बोट बरोबर 15 मधून 1.5 गेलं, तुमच्याकडे किती राहील? 13.5 किलोमीटर पर अवर. हा काय झाला? फक्त बोटेचा वेग झाला, बरोबर. म्हणजे आता तुमच्याकडे वॉटर पण आहे, बरोबर, म्हणजे पाण्याचाही वेग आहे, प्रवाहाचाही वेग आहे आणि बोटचाही वेग आहे, नावेचा सुद्धा वेग आहे, बरोबर. आता आपल्याला काय काढायचं आहे? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग काढायचा आहे. तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच काय होतं? ज्या दिशेने प्रवाह चालला त्याच्या विरुद्ध दिशेने काय असेल? पाणी जात असेल, त्याला आपण विरुद्ध दिशा म्हणतो, बरोबर. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. तर काय करावं लागेल मग? लक्ष द्या, वेग काय घेतो आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने? बोट मायनस वॉटर, बरोबर, हेच घेतो. तर बोट मायनस वॉटर घ्यायचा आहे आपल्याला, बरोबर. बोट किती आहे? तर बोट आहे 13.5 किलोमीटर पर अवर आणि सॉरी मायनस वॉटर, प्रवाह किती आहे? 1.5 किलोमीटर पर अवर. या दोघांमधून वजाबाकी केली तर काय होईल? 12 किलोमीटर पर अवर. हे या प्रश्नाचं काय राहील? उत्तर राहील. क्लिअर आहे? कारण आपल्याला काय विचारलंय? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने काय होईल? बोट मायनस वॉटर. तर बोट किती आहे आपल्याला माहिती आहे, बोट आहे 13 आणि वॉटर किती आहे? 1.5. 1.5 आपल्याला प्रश्नातच दिला आहे आणि हा बोट आपण काढलेलं होतं. तर या प्रश्नाचं उत्तर काय राहील? 12 किलोमीटर पर अवर. म्हणजे ते प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जी काय ती बोट आहे ती काय होईल? 12 किलोमीटर पर अवर. म्हणजे एका तासाला किती किलोमीटर जाईल? 12 किलोमीटर. चला पुढचा प्रश्न बघू.
प्रश्न क्रमांक चौथा आहे. चौथा प्रश्न आहे, एक स्विमर म्हणजेच पोहणारा माणूस प्रवाहाच्या दिशेने 36 किलोमीटर अंतर 6 तासात पूर्ण करतो आणि 40 किलोमीटर अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 8 तासात पूर्ण करतो. तर त्या स्विमर, त्या पोहणाऱ्या, त्या तैराकचा, त्या माणसाचा स्थिर पाण्यातील वेग किती, असा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न समजला तुम्हाला? आणखी एकदा प्रश्न वाचून सांगतोय, लक्ष द्या. एक स्विमर प्रवाहाच्या दिशेने 36 किलोमीटर अंतर 6 तासात पार करतो आणि 40 किलोमीटर अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 8 तासात पूर्ण करतो. तर त्या स्विमर, त्या पोहणाऱ्या माणसाचा स्थिर पाण्यातील वेग किती? क्लिअर आहे? प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. पहिलंच सांगितलं आहे प्रवाहाच्या दिशेने. प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच काय, तर बोट प्लस वॉटर, हे सर्व तुम्हाला समजलं बरोबर. बोट प्लस वॉटर किती आहे? 36 काय आहे, किलोमीटर अंतर आहे, बरोबर. आणि किती तासात? 6 तासात अवर मध्ये काय करतो, पार करतो. तर लक्ष द्या, तुम्हाला मी जेव्हा रेल्वेवरील उदाहरणे शिकवलेले आहेत त्याच्यामध्ये सांगितलं आहे की वेग बरोबर काय होते, अंतर भागीला वेळ बरोबर काय होतं, वेग होते. तर वेग काढण्यासाठी आपल्याला अंतर भागीला जर वेळ ठेवला तर आपल्याला काय भेटतं, वेग. म्हणजे 6 1 6, 6 6 36. तर या प्रवाहाच्या दिशेने त्या माणसाचा पोहण्याचा वेग काय आहे, 6 किलोमीटर पर आवर, म्हणजे प्रति तास, म्हणजे प्रत्येक तासाला तो काय होते, 6 किलोमीटरचे अंतर पार करतो. क्लिअर आहे इथपर्यंत? दुसरा काय आहे मग, 40 किलोमीटर अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 8 तासात पूर्ण करतो. तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे बोट मायनस वॉटर, बरोबर. त्याचाही वेग काढायचा आहे. तर वेग बरोबर काय होते, अंतर भागीला वेळ. तर अंतर किती आहे, 40 किलोमीटर आणि वेळ आहे 8 तास, 8 our, बरोबर. तर 4 1 8 1 8, 8 पंचे 40 म्हणजेच 5 किलोमीटर पर आवर हा काय आहे, त्या माणसाचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्याचा वेग आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला काय विचारलं आहे, स्थिर पाण्यातील वेग विचारलेला आहे. काय विचारलेला आहे, स्थिर पाण्यातील वेग विचारला आहे. म्हणजे त्या माणसाचा फक्त पोहण्याचा, त्या माणसाचा पोहण्याचा फक्त वेग विचारलेला आहे, बरोबर. तर लक्ष द्या, आता आपल्याला काढायचं काय आहे, तर फक्त आपल्याला काढायचं आहे हा बोट, वॉटर प्रवाह नाही, आपल्याला काय फक्त स्थिर पाण्यातील त्या स्विमर, त्या पोहणाऱ्याचं काय काढायचं आहे, वेग काढायचा आहे. हे लिहिलं नाही तरी चालते, पण मी आणखी एकदा लिहितोय, लक्ष द्या. बोट प्लस वॉटर किती आहे आपल्याकडे? 6, बरोबर. आणि बोट मायनस वॉटर हे किती आहे? 5, बरोबर. तर वॉटर वॉटर कॅन्सल होईल, बरोबर. मग राहिलं काय आपल्या जोड? एक बी अधिक एक बी म्हणजेच 2 बी. तर बोट बरोबर किती झाले हे? 11. आणि बी बरोबर जर 11ला तुम्ही 2 न भाग दिला तर उत्तर काय येईल? 5.5 किलोमीटर पर अवर. हे काय झालं? त्या पोहणाऱ्या ज्या माणसाचं जे वेग आहे, हा त्या पोहणाऱ्या माणसाचं काय झालं? वेग झालं. आणि ह्या बी का घेतला मी? स्विमर किंवा एस घ्यायला हवं होतं, पण पोहणारा माणूस आणि जो प्रवाह आहे तो बोटचेच काम करतो. पोहणारा माणूस जो आहे तो काय एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जात, तशी बोटही तसंच करते. म्हणून आपल्याला काय घ्यायचं होतं इथं? प्रवाहाच्या स्विमर जो आहे तो स्थिर पाण्यातील वेग विचारला होता, म्हणजे फक्त आपल्याला बोटचे किंवा त्या पोहणाऱ्या माणसाचं काय विचारलं होतं? वेग. तर या प्रश्नाचं उत्तर काय झालं मग? 5.5 किलोमीटर पर अवर. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5वा. प्रश्न काय आहे? एक नाव प्रवाहाच्या दिशेने 21 किलोमीटरचे अंतर 3 तासात पूर्ण करते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 15 किलोमीटरचे अंतर समान वेळात पूर्ण करते, तर प्रवाहाचा वेग किती? म्हणजे आता आपल्याला पाण्याचा वेग, प्रवाहाचा वेग काढायचा आहे, बरोबर. लक्ष द्या, काय करायचं आहे आपल्याला. समजा एक नाव प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच बोट प्लस वॉटर का, तर हो, बोट प्लस वॉटर किती आहे? 21 किलोमीटरचे अंतर आहे. किती तासात पूर्ण करते? 3 तासात, 3 आवर मध्ये पूर्ण करते. तर त्याचा वेग किती होईल? 3 1 3, 3 7 21, म्हणजेच 7 किलोमीटर पर अवर हा कोणाचा वेग आहे? तर जी बोट आहे, नाव आहे, त्या नावेचा प्रवाहासोबत पाण्यासोबतचा अंतर वेग किती आहे? 7 किलोमीटर पर अवर. आणि दुसरी गोष्ट मग प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, बरोबर, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 15 किलोमीटरचे जे काही अंतर आहे ते किती वेळात? समान वेळात, म्हणजेच किती तासात? 3 तासात, 3 आवर मध्ये पूर्ण करते. 3 1 3, 3 5 15, म्हणजेच 5 किलोमीटर पर अवर वेग कोणाचा असेल? प्रवाहाच्या दिशेने न जाता म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती? 5 किलोमीटर पर अवरचा वेग आहे. तर आपल्याला काय विचारलं आहे? प्रवाहाचा वेग किती, म्हणजे वॉटर विचारलेला आहे. लक्ष द्या, बोट प्लस वॉटर किती आहे? 7, बरोबर. आणि बोट मायनस वॉटर किती आहे? 5. वॉटर वॉटर कॅन्सल केलं तर हा एक बोट आणि हा एक बोट, म्हणजे 2 बी झालं, बरोबर. 7 अधिक 5 12, मग बी ची किंमत किती आली? तर बी ची किंमत आली 6, बरोबर दिसतं का? बी ची किंमत किती आली? 6. आपल्याला पाहिजे आहे डब्ल्यू ची म्हणजे वॉटरची किंमत. तर लक्ष द्या, बोट प्लस वॉटर किती आहे? 7 आहे. त्याच्यापैकी बी ची किंमत जर 6 असेल तर वॉटरची किंमत किती राहील? डायरेक्ट आपण काढू शकतो 1, पण डब्ल्यू बरोबर 7 मायनस 6 म्हणजेच वॉटर डब्ल्यू बरोबर काय राहील? 1 किलोमीटर पर आवर. म्हणजे त्या प्रवाहाचा वेग, त्या पाण्याचा वेग काय राहील? 1 किलोमीटर पर आवर. प्रत्येक तासाला किती किलोमीटर जाईल ती प्रवाह? 1 तास. क्लिअर आहे? चला आपण इथे थांबू. पुढचा जे काही प्रश्न आहे ते आपण नंतर घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर लक्ष द्या, तुम्ही जर या व्हिडिओ हा पहिल्यांदा बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला याचा पार्ट दुसरा पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आम्हाला पार्ट दुसरा पाहिजे, बरोबर. जर शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि जर या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, अभ्यास करत राहा.